तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांची पत वाढली, शेतीसाठी 6 नव्या योजनांची घोषणा, कपाशीचे उत्पादन वाढण्यासाठी मोहीम. सिंचन अनुशेषानंतरही विदर्भाची झोळी रिकामी, मराठवाड्यालाही झटका, गोसेखुर्द प्रकल्प पूर्ण झाला नाही, विशेष पॅकेजही बंद. मंजूर कृषी कर्ज निधीतील 600 कोटी अद्याप शिल्लक, शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा, 1200 कोटींचे कर्ज वाटप. जळगाव जिल्ह्यात प्रशासनाकडून 22,000वर ई फाईल निकाली. यंदा केळीला 1.25 लाख कर्ज, जळगाव जिल्हा बँकेला कापसाला 56,000 रुपये, यंदा पीक कर्जात 10% वाढ. खाद्यतेलाबाबत आत्मनिर्भरतेसाठी 6 वर्षांचे मिशन, निर्मला सीतारामन यांनी केली मोठी घोषणा. सोयाबीन खरेदीला 6 दिवस मुदतवाढ, आतापर्यंत उद्दिष्टाच्या 5 लाख टन खरेदी कमीच. दूध उत्पादकांसाठी आनंदाची बातमी, म्हैस खरेदीसाठी 60 तर गाय खरेदीसाठी मिळणार 40,000 कर्ज. केंद्र सरकारने पशुपालक शेतकऱ्यांसाठी पशु किसान क्रेडिट कार्ड सुरू केले. पशुपालक शेतकरी आता त्यांचा व्यवसाय सहजपणे करू शकणार आहेत, तसेच त्यांचे उत्पन्न वाढण्यास मदत देखील होणार आहे. बहिणींची रिकाम्या हाती बोळवण, फक्त SC ST महिलांसाठी मुदत कर्ज व प्रशिक्षण. कमी पीक उत्पादक 100 जिल्ह्यांमध्ये पंतप्रधान धनधान्य कृषी योजना, डाळींच्या उत्पादनात आत्मनिर्भरता. स्वतःच करा स्वतःच्या उपचाराचा खर्च, अर्थसंकल्पात आरोग्यविषयक मोठी घोषणा नाही, केवळ 36 जीवनरक्षक औषधांच्या किमतींना दिलासा, सामान्य माणसाच्या खिशातूनच आरोग्यावर 50% खर्च. कर्जमाफी होईल म्हणून शेतकरी कर्ज भरत नाही, कर्ज बुडवणाऱ्यांचे कृषी मंत्र्यांनी टोचले कान. शेतकरी आहेत त्यांना बँकांकडून कर्ज मिळालेले आहेत, कमी व्याजदरात कर्ज मिळावे यासाठी RBI आणि नाबार्डशी चर्चा करणार असल्याचं कृषी मंत्र्यांनी म्हटलंय. आता काय खरं नाही, सभेत अजित पवारांनी भावकीला दम भरला. पंचायत समितीकडून दिल्या जाणाऱ्या मोफत विहिरीसाठी पैसे मागत असल्याचे उपमुख्यमंत्र्यांना निवेदन. धामणगाव रेल्वे विभागात शेतकऱ्यांचे दुर्लक्ष, KYC करताच मिळेल 6.32 कोटी. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान खात्यात येण्यासाठी KYC. अर्थसंकल्पातील घोषणा उद्योगपती आणि कॉर्पोरेट कंपन्यांनाच लाभ पोहोचवणाऱ्या, शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच, किसान सभेचा हल्लाबोल. ज्येष्ठ नागरिकांना सरकारचा दिलासा, 10 लाखांपर्यंत ITRची गरज नाही, FD वरील व्याजात दुप्पट सवलत. शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच पुरंदरचे विमानतळ होणार, एकनाथ शिंदे यांची ग्वाही. 2500 कोटींची तरतूद पुरंदर येथील लॉजिस्टिक पार्कसाठी.
लातूर विभागात महामंडळाची गोदामे सोयाबीनने फुल. हमीभाव केंद्रांवर वाहनांच्या लागल्या रांगा. 52 हमीभाव केंद्रांवर 1,15,397 शेतकऱ्यांची नोंदणी. क्रेडिट कार्डवरूनच 30 हजारांपर्यंत कर्ज. UPI संबंधी कार्डधारकांना लाभ मिळणार. भूमच्या ज्वारीचा सोलापुरात डंका. बार्शी येथील बाजार समितीत उच्चांकी 5100 रुपयांचा भाव. ठिबक सिंचनावर घेतले उत्पादन. सातारा जिल्ह्यात बनावट लाभार्थ्यांचा धुमाकूळ. पीक विमा योजनेचे 18,000 बोगस अर्ज. कांदा लागवड न करताच विमा योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या शेतकऱ्यांवर कारवाई करण्यात आली. सोयाबीन खरेदीला गुरुवारपर्यंत मुदतवाढ. अकोला जिल्ह्यात नोंदणी केलेल्या हजारो शेतकऱ्यांना दिलासा. 2 लाख क्विंटलचे वाढीव उद्दिष्ट. कांदा उतरलाच लसूणही घसरला. 3000 रुपये क्विंटल दराने वांग्याची विक्री. कांद्याला 500 पासून दर. सामान्य करदात्यांना लॉटरी. आयकर सवलतीने सामान्यांच्या हाती अधिक पैसा खेळता राहणार. गोंदिया जिल्ह्यातील 293 गावात कृषी संजीवनी. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना पाण्याचे योग्य व्यवस्थापन करणार. 30% गावांचा या योजनेत समावेश करण्यात येणार. धाडसी निर्णय घेऊन 10 एकरपेक्षा जास्त शेती असलेल्या शेतकऱ्यांवर टॅक्स लावायला हवा होता, अर्थतज्ज्ञ नरेंद्र जाधव यांचं वक्तव्य. बीड जिल्हा नियोजन समितीच्या कामाची चौकशी. 2 वर्षांच्या चौकशीसाठी त्रिसदस्यीय समिती. केंद्राकडून कर्नाटकला ठेंगा. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांचा आरोप. शेतकऱ्यांचा विश्वासघात केल्याची टीका. धनाविना शेतकरी धन्य. 1,71,473 कोटींच्या कृषी अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना थेट दिलासा नाही. शेतकरी कर्जमाफी हमीभावाला स्थान नसलेला अर्थसंकल्प, महाराष्ट्राला कुठे स्थान नाही, काँग्रेसची टीका. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या सर्वात जास्त आत्महत्या होत आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी होत असताना भाजप सरकारने कर्जमाफीची घोषणा केली नाही. रेशनच्या तांदळाचा गल्लोगल्ली लिलाव. लाभार्थींकडून करतायत खरेदी. लाभार्थींकडून 15 ते 20 रुपये किलोने विक्री. बजेटने केली कांदा उत्पादकांची निराशा. 20% लावले निर्यात शुल्क. अर्थसंकल्पात 12 लाख करमुक्तीचा डाव खेळला, पण देशातील भीषण बेरोजगारीवर चकार शब्द नाही. सामान्यांच्या आरोग्याकडेही दुर्लक्ष, शिक्षणावरही हात आखडला. खरेदी केंद्रांची तपासणी पोलीस निरीक्षक, कृषी अधिकारी व तहसीलदारांचा समावेश. लातूर जिल्ह्यात नाफेडकडून खरेदी सुरू असलेल्या केंद्रांमध्ये अनियमितता होत असल्याच्या तक्रारी पालकमंत्र्यांकडे आल्यामुळे पथके नियुक्त करण्यात आली.
रेशन माफियांचे महारॅकेट उद्ध्वस्त. गोरगरिबांचा 2 रुपये किलोचा डाळ तांदूळ महागड्या बासमती ब्रँडने श्रीमंतांच्या घशात. 7 शेतीमालाच्या वायदेबंदीला 2 महिन्यांची मुदतवाढ. शेतकरी व व्यापाऱ्यांची निराशा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन अर्थसंकल्पात 7 शेतीमालांच्या वायद्यावरील बंदी उठवतील अशी अपेक्षा होती. मात्र 31 जानेवारीला सेबीने वायदेबंदीला पुन्हा मुदतवाढ देत 31 मार्च 2000 पर्यंतची तारीख केली. एक देश एक निवडणूकसाठी वेगाने हालचाली सुरू. देशभरातून अभिप्राय मागवले. दुसऱ्या बैठकीत यांनाही सोबत घेण्याची चर्चा. बेरोजगारीचं भयान वास्तव. नोकरी मिळवण्यासाठी पुण्यात तरुणांच्या लागल्या लांबच लांब रांगा. डाळ उद्योगाला आत्मनिर्भरने मिळणार बूस्टर. जळगावच्या MIDCतील प्रक्रिया उद्योगाला मिळणार मोठी चालना. कर्जमुक्तीची 25,000वर शेतकऱ्यांना प्रतीक्षा. खानदेशात सुमारे 25,000 शेतकऱ्यांना कर्जमुक्ती योजनेची अंमलबजावणी व कर्जमाफ केव्हा होईल याची प्रतीक्षा आहे. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना आधी मारहाण झाली होती, त्यामुळे त्यांची मानसिकता बिघडली. नामदेव शास्त्री धनंजय मुंडेंच्या पाठीशी. कृषी योजनेच्या लाभासाठी शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक. सी फूड उद्योगाला नवी गती मिळणार. 25,000 कोटींची अर्थसंकल्पात तरतूद. मासेमारी उद्योगाला चालना. संतोष देशमुखांचे कुटुंबीय भगवानगडावर आज महंत नामदेव शास्त्रींची भेट घेणार. भारताकडून मालदीवच्या मदतीमध्ये वाढ. अफगाणिस्तान आणि म्यानमारची मदत कमी केली. भूतानला मात्र सर्वाधिक मदत मिळणार. महायुतीत लढायचं, विरोधकांना पाडायचं. छगन भुजबळांच्या भाजप प्रवेशाला अल्पविराम. भारताच्या शत्रू राष्ट्रांना भरणार धडकी. संरक्षण क्षेत्रासाठी 6.81 लाख कोटींची तरतूद. न्यायाचार्य म्हणवणाऱ्या शास्त्रींनी गरजेच्या वेळी पंकजा मुंडेंना गडाचे दरवाजे बंद केले. आता प्रतिज्ञाही मोडली. प्रकाश महाजनांची टीका. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.